वडजाई गावात विविध विकास कामांचे धुळे ग्रामीण आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे ग्रामीणचे आमदार कुणालजी पाटील यांच्या हस्ते वडजाई येथे विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा गावातील अनेक नागरिकांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी ग्रामस्थांनी उत्साहात या सोहळ्यात सहभाग घेतला होता. या विकास कामांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजना, हनुमंतराया मंदिर सभागृह बांधकाम, रस्ते कॉन्क्रीट करणे, तलाठी कार्यालय बांधणे, स्मशानभूमी बांधकाम, आई वडजाई माता मंदिर सभागृह बांधकाम, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक बनविणे, गाव दरवाजा नूतनीकरण करणे, आदिवासी वस्तीत वीर एकलव्य भगवान स्मारक सुशोभीकरण करणे आणि पेवर ब्लॉक बसविणे यांचा समावेश आहे. या सर्व विकास कामांसाठी एकूण तीन ते चार कोटींचा खर्च करण्यात येणार आहे. यामुळे वडजाई गावाचा सर्वांगीण विकास होणार असून ग्रामस्थांचे जीवनमान उंचावेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमात सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेविका, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेवा सोसायटी सदस्य, मंडळ आणि समस्त ग्रामस्थांनी उपस्थिती लावली. या विकास कामांचा शुभारंभ झाल्यामुळे ग्रामस्थांनी आमदार कुणाल पाटील यांचे आभार मानले आहेत. भविष्यातही वडजाई गावाच्या विकासासाठी अशाच प्रकारच्या योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली.
कारण आजच्या कार्यक्रमाचं थोडं वेगळं महत्व आहे. कारण साहेब, आज तालुक्यामध्ये बरेचसे कामं आदरणीय साहेब असतील, आदरणीय आपण असेल, या कार्यक्रमाच्या वेळेस तुम्ही दोघीजण सोबत फिरत होतात. पण आजचा पहिला कार्यक्रम असा आहे की ज्या कार्यक्रमामध्ये आदरणीय साहेब नाही आहेत. त्यामुळे एक तुम्हाला या निमित्ताने एक सांगतो, प्रत्येक मुलाचा आधारवड हा बाप असतो. आज आदरणीय साहेब आपल्यात नाही आहेत, पण तुम्ही काही काळजी करू नका. हा पूर्ण मतदारसंघाला आदरणीय साहेबांनी सांभाळलेला आहे, आशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळे ही जनता आज आपल्या पाठीमागे एक पित्याचा पितृशल्य या नात्याने सदैव तुमच्या पाठीशी आहेत. या तरुण बांधवांना आदरणीय साहेबांनी रोजगार उपलब्ध करून दिला, शेतकऱ्यांना सिंचनाचं सोय उपलब्ध करून दिली. म्हणून हे तमाम जनता आदरणीय साहेबांचे उपकार विसरणार नाहीत. आणि तुम्हा परिवारावर जी पोकळी निर्माण झालेली आहे ती पोकळी ही वयोवृद्ध माणसं असतील आमचे आणि तरुण बांधव असतील, हे भरले भरल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्हा आमच्यासारख्याला पण काळजी वाटते, तुमच्यासारख्याला पण काळजी वाटते की साहेब गेल्यानंतर या मतदारसंघातलं काय होईल, कसं होईल. आणि पुढील येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला वाटतं की सर्वांनी जोरात कामाला लागायला पाहिजे. साहेब आधी सर्वजण जोरात कामाला लागलो, कारण एकच सांगतो, जो आग तेरे दिल में लगी है जो आग तेरे दिल में लगी है, वही आग हमारे सबके दिल में लगी है. साहेब, तुम्हाला एवढं मी निश्चित सांगतो, प्रत्येक गावामध्ये स्वाभिमानी कार्यकर्ता आहे, प्रत्येक गावामध्ये एक ताट मानेने जागणारा कार्यकर्ता आहे. समोरच्यांनी किती प्रलोभनं दिली, किती आमिष दिलं, कारण समोरच्यांचं आम्हाला माहिती आहे दहा वर्षांपासनं साडेचार पावणे पाच वर्ष कोणी सुखामध्ये येत नाही, दुःखामध्ये येत नाही, गावामध्ये येत नाही, तालुक्यात येत नाही. शेवटी दोन तीन महिने तयार होतात, एकदम असा रुबाबामध्ये फिरतात आणि तरुण बांधवांची आणि माझ्या माय मावले जनताशी हे चेष्टा करतात, खोटे ऑर्डर देतात आणि एक प्रकारे फसवणूक करतात. त्यामुळे सर्व माझ्या माता भगिनींना आणि बांधवांना, तरुण बांधवांना एक विनंती आहे की अशा भूलतापांना तुम्ही कोणतेही बळी पडू नका. या तालुक्याचा सांभाळ करणारा एकमेव माणूस म्हणजे आदरणीय दाजीसाहेब आहे आणि त्याच्यानंतर दुसरा कोणी जर असेल तर ते आदरणीय कुणाल बाबा असेल.
आई वडजाईचा आशीर्वाद घ्यावा आणि वडजाईपासूनच सुरुवात करून टाकावी आणि प्रचाराचा सुद्धा त्या ठिकाणी आपण न सुरुवात करावी अशा प्रकारचा विचार केला आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी अत्यंत दिमागदार पद्धतीने भव्य दिव्य प्रमाणामध्ये आपण सर्वांनी करून घेतला. खरंच वडगाईकर सर्व ग्रामस्थांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, तुमचं धन्यवाद अर्पण करतो. आपण भूमिपूजन आणि उद्घाटन या ठिकाणी करतोय. मला असं वाटतं की वडजाई गावाची जी आपली पूर्वीची सामुदायिक पाणीपुरवठा नळ योजना होती, त्या सामुदायिक पाणीपुरवठा योजनेचं शेवटचं टोक हे वडजाई होतं आणि त्यामुळे ती योजना आपल्याला कधीच वापरायला मिळालेली नाही. त्या योजनेचा बऱ्याच वेळा मला आठवतं, दाजीसाहेबांच्या काळापासून साहेब अनेक वेळा त्या ठिकाणी वडजाईचं हे वेगळं योजना करून घ्यावी याच्याकरता प्रयत्नामध्ये असायचे. साहेबांचा इतकं बारीक लक्ष प्रत्येक गोष्टीवरती असायचं. मला तर असं वाटतं की प्रत्येक घरामधले नावं तर साहेबांना माहितीच होते, पण कोणत्या गावामध्ये नेमकी काय अडचण आहे आणि त्या गावामधल्या कोणत्या गल्लीमध्ये पाणी पोचत नाही हे सुद्धा त्या ठिकाणी साहेबांना माहिती असायचं. हे आम्ही त्या ठिकाणी आवर्जून बघायचो. आणि त्यामुळे गेल्या दहा वर्षामध्ये साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून या तालुक्यामधल्या प्रत्येक गावामध्ये आपण सुद्धा साहेबांसारखं थोडंफार का असेना पण काही अंशामध्ये, काही टक्क्यांमध्ये आपण ते काम करून दाखवलं पाहिजे आणि आपण सुद्धा खोलामध्ये जाऊन प्रत्येक गोष्ट समजून घेतली पाहिजे असा प्रयत्न त्या ठिकाणी आमचा चाललेला आहे. आणि त्यामुळे आज वडजाई गावामध्ये आज बरीचशी कामं या ठिकाणी झाली याचा आज मला विशेष आनंद होतोय. खोलामध्ये जाऊन आपल्याला प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी माहिती आहे. आज जेव्हा आंबेडकरांच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला नारळ फोडताना मला माहिती होतं, मी मनाची तयारीच करून आलो होतो, म्हणतो हा रस्ताने भविष्य निघावे म्हणजे निघावे, कारण की तो सौंदर्याकडे जाणारा जो रस्ता आहे तो अनेक वर्ष दिवसापासून अनेक वर्षापासून खराब आहे आणि त्यामुळे तिथं ती जी धूळ उडते त्याच्यामुळे आमच्या त्या वस्तीच्या अनेक लोकांना त्रास होतो.
आणि त्या रस्त्याचं काम आम्ही मागच्या बजेटमध्ये पण टाकलं, ह्या बजेटमध्ये पण टाकलं. या बजेटमध्ये त्याला दोन कोटी रुपये मंजूर पण झाले. मंजूर झाल्यानंतर परत सरकारने त्या ठिकाणी त्याला स्टे देऊन टाकला आणि त्यामुळे तो रस्त्याचं काम होऊ शकलं नाही. आणि त्यामुळे मी नॅशनल हायवेवाल्यांना, पी डब्ल्यू डीवाल्यांना पाठवून त्या ठिकाणी खडी टाकून थोडंसं मुरू रोलिंग त्या ठिकाणी करून घेतलं, जेणेकरून धूळ कमी येईल. परंतु अजूनही ते पूर्णपणे काम झालेलं नाही आहे. माझं या ठिकाणी सांगणं असेल की तो रस्ता आता तर आचारसंहिता लागून जाईल, पण आचारसंहिता संपल्याबरोबर शंभर टक्के तो रस्ता तुमचा वडजाईपासून तर थेट बाबूवाडीपर्यंत पूर्ण करून द्यायचं काम आम्ही करणार आहोत.